मी चाळीसगाव तालुक्यातून आलो आहोत आणि इथे एकदम एकदम व्यवस्थित सर्व सुविधा होत्या. कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही. काहीच प्रॉब्लेम नाही कुठला. सुरक्षित आणि व्यवस्थित जाऊ शकतो. सर्व व्यवस्था अगदी व्यवस्थित केलेल्या आहे त्यांनी. आल्या आल्या चहा पाण्याची एकदम चहा पाण्याची व्यवस्था केलेली होती. नंतर लगेच जेवणाचा पण एकदम छान स्वयंपाक होता. जेवण वगैरे व्यवस्थित झाली. आता आम्ही इकडे आपलं याला निघतो, यांना चंद्रभागेकडे.
काय नाही भाऊ, आम्हाला चांगलं वाटलं. मंगेश दादांनी चांगली व्यवस्था केली होती आमच्यासाठी. चहा पाणी केलं, सगळं व्यवस्थित झालं. दिंडीने पायी पायी आलो आम्ही. भारी वाटलं आम्हाला पंढरपूरला येऊन.
चांगलं वाटलं. चहा पाणी काही गाडी तरी गुजरातला 10-11 वाजायला गाडी, पाणी नाही, समजा व्यवस्था होती. जेवण नाही तरी बी जेवण चाळीसगावले पाणी, खोबरा तेल समजा जे ते भेटलं.
वाटलं. अगदी जेवणं बिवणं आमचे व्यवस्थितशीर झाले, काही त्रास नाही झाला कुठला. खूप छान छान आहे.
आम्हाला बस स्टँडवरून पाणी बाटली, खोबरं तेल सगळं रस्त्याने व्यवस्थित सुखरूप आणि इथं पोचलो. इथं बी आनंदाने जेवण झालं. एकदम एकदम आनंदी आनंद वाटला बस.
वारकऱ्यांची एकदम व्यवस्था ठेवली, त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहे.
एकदम भारी मंगेदा जेवण जेवण एकदम गाडी मिडी पाणी गाडी सगळं एकदम व्यवस्था आहे.